श्री स्वामी समर्थ. उद्या कालभैरव जयंती आहे. कालभैरव हे भगवान शंकरांचे पाचवा अवतार मानले जातात. कालभैरवांचे रूप जरी उग्र असले तरीसुद्धा खऱ्या आणि प्रामाणिक व्यक्तीच्या हाकेला ते धावून जातात. ते श्यामवर्णी असून त्यांना चार हात आहेत. त्रिशूल, खडक, खापर आणि चौथ्या हातामध्ये ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक त्यांनी धारण केलेले आहे आणि त्यांचे वाहन हे कुत्रा आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण कालभैरवांची पूजा करत असतो, उपासना करत असतो. जो व्यक्ती कालभैरव जयंतीला कालभैरवांची मनोभावे पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व प्रकारच्या पीडा, सर्व त्रास कालभैरव नष्ट करत असतात. अशा या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण शिवलिंगावरती सुद्धा काही जर वस्तू अर्पण केल्या तर आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. कारण कालभैरव हे शिवांचेच एक अवतार आहेत, त्यामुळे या दिवशी आपण शिवलिंगाची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे आणि आपण आपल्या समस्येनुसार शिवलिंगावरती वस्तू अर्पण करू शकतो. कोणकोणत्या वस्तू आपण शिवलिंगावरती या दिवशी अर्पण करू शकतो याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण या दिवशी शिवपिंडीवरती जल अर्पण करू शकतो, म्हणजेच शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतो. आपल्या घरी शिवलिंग असेल तर घरी किंवा आपण शिवमंदिरामध्ये जाऊन हा जलाभिषेक करायचा आहे. आपण जेव्हा शिवपिंडीवरती जलाभिषेक करतो त्यावेळेला आपल्यावरती शिवांची विशेष कृपा होत असते. शिवपिंडीवरती जलाभिषेक करताना आपले तोंड हे पूर्व दिशेला नसावे. पूर्व दिशेला भगवान शंकरांचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते, त्यामुळे या दिशेला तोंड करून कधीही अभिषेक करू नये. उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. यानंतरची वस्तू आहे जी आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी शिवपिंडीवरती आवर्जून अर्पण करू शकतो ती म्हणजे तीळ. आपल्या जीवनामध्ये जर आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या अडचणी असतील तर या दिवशी आपण अवश्य तीळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. काळे तीळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. यामुळे शिवशंकर हे लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. तसेच कालभैरवांचा म्हणजेच शिवांच्या पाचव्या अवताराचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. जेव्हा आपण शिवपिंडीवरती या वस्तू अर्पण करतो त्यावेळेला आपल्याला ओम कालभैरवाय नमः असे म्हणत या वस्तू अर्पण करायच्या आहेत. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. कच्चे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. आपण जेव्हा तांदूळ अर्पण करतो त्यावेळेला आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होत असतात. तांदूळ घेताना ते अखंड घ्यायचे आहेत, इतर गोष्टींसाठी वापरलेले किंवा तांदळांना हळदी कुंकू लागलेले असेल असे तांदूळ अजिबात घ्यायचे नाहीत, कारण शिवपिंडीवरती हळदी कुंकू हे वाहिले जात नाही, त्यामुळे आपल्याला तांदूळ सुद्धा अर्पण करायचे आहेत. या दिवशी शिवपिंडीवरती आपण गंगाजलाने सुद्धा अभिषेक करू शकतो. गंगाजलाने शिवलिंगाला अभिषेक केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे भगवान शिव व माता पार्वती यांचे आशीर्वाद प्राप्त होतात, संपत्तीचा अभाव दूर होतो. आपल्या जीवनामध्ये जर धनासंबंधी काही अडचणी असतील तर आपल्याला गंगाजलाचा अभिषेक हा शिवलिंगावरती करायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे जव. आपल्या जर बऱ्याच समस्या आहेत की ज्या काही केल्या संपत नाहीत किंवा खूप दिवसांपासून आपल्याला काही गोष्टींसाठी अडचणी येत आहेत, आपली कामे अडकलेली आहेत, तर अशा वेळेला आपल्याला शिवपिंडीवरती जव अर्पण करायचे आहेत. शिवलिंगावरती या दिवशी जर आपण दह्याने अभिषेक केला तर आपल्या आयुष्यामध्ये परिपक्वता येते, संयम येतो. असे म्हटले जाते की आपण जर दररोज शिवलिंगाला दह्याचा अभिषेक केला तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात, मानसिक तणाव कमी होतो, आपल्या जीवनातील अनेक ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतात. परंतु आपल्याला दररोज हे शक्य जरी नसले तरीसुद्धा कालभैरव जयंतीच्या दिवशी अवश्य आपल्याला शिवपिंडीवरती दह्याचा अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे मधाने अभिषेक करणे हे सुद्धा अत्यंत खास मानले जाते. आपण जर शिवलिंगावरती मध अर्पण केला तर आपल्या बोलण्यामध्ये गोडवा येतो, आपले मन हे अध्यात्माकडे झुकते, त्याचप्रमाणे आपल्याला समाजामध्ये आदर आणि कीर्ती प्राप्त होत असते. तसेच आपण या दिवशी गाईच्या दुधाचा अभिषेक सुद्धा शिवपिंडीवरती करू शकतो. दुधाचा अभिषेक हा शिवलिंगावरती करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्यामुळे संतती प्राप्तीची आपली इच्छा पूर्ण होत असते. तसेच उसाचा जो रस आहे तर याचा सुद्धा आपण शिवलिंगावरती अभिषेक करू शकतो. यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते आणि भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्या मनोकामना पूर्ण करतात. शिवलिंगावरती आपण पंचामृताचा अभिषेक करू शकतो. यामुळे आपल्याला इच्छित असे फळ प्राप्त होते, आजारपण दूर होते. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर, मध, तर या पाच वस्तू एकत्र करून हे पंचामृत बनवलं जातं आणि याचा अभिषेक जर आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी शिवलिंगावरती केला तर निश्चितपणे आपल्याला शिवांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. कालभैरवांच्या कृपेने आपल्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये सुखशांती हवी असेल तर आपण केशर जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपली गरिबी दूर व्हावी, आपल्या जीवनामध्ये समृद्धी वाढावी यासाठी साखर जी आहे तर ती आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. समाजामध्ये मान सन्मान मिळण्यासाठी आपण चंदन हे शिवलिंगाला अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे शिवांना अत्यंत प्रिय असलेले असे बेलपत्र हे सुद्धा आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी शिवलिंगावरती अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ अशी बेलाची पाने अर्पण करायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी ही जी आपण बेलाची पाने अर्पण केलेली आहेत त्यातील एक पान आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. एका लाल कापडामध्ये बांधून आपण ते ठेवू शकतो किंवा तसंच जरी ठेवलं तरी चालेल.
एक पान आपल्या घरातील जी करती व्यक्ती आहे किंवा आपला पती आहे त्याच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. एक पान आपण स्वतःजवळ ठेवू शकतो, एक पान आपल्या मुलांच्या जवळ सुद्धा आपण ठेवू शकतो आणि उरलेली जी पाने आहेत तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. तर बेलाचं पान हे शिवांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती ते आवर्जून अर्पण करायचं आहे. यानंतर ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत आहेत तर त्यांनी शिवपिंडीवरती या दिवशी रुद्राक्ष अर्पण करावा, यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या कमी होतात. तसेच योग्य पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी आपण गहू जे आहेत तर ते या दिवशी शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर खूप दुःखी आहेत, खूप संकटे आहेत आणि सर्व प्रकारच्या दुःखापासून आपल्याला जर सुटका व्हायला हवी असेल, त्या दुःखांपासून आपल्याला मुक्तता मिळायला हवी आहे, तर आपल्याला या दिवशी शमीच्या झाडाची जी पाने आहेत तर ती शिवपिंडीवरती अर्पण करायची आहेत. तर या वस्तू ज्या आहेत तर त्या आपण आपल्या समस्येनुसार शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. कोणतीही वस्तू शिवपिंडीवरती अर्पण करण्या अगोदर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. म्हणजे काय, शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे, त्यानंतर शिवलिंगावरती आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्या समस्येनुसार आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला बोलायची आहे. आपल्याला कालभैरवांचं स्मरण करायचं आहे आणि ही वस्तू शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. परंतु चुकूनही शिवलिंगावरती हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, नारळ पाणी अर्पण करायचं नाही, तुळशीपत्र जे आहे तर ते सुद्धा शिवलिंगाला चुकूनही अर्पण करायचं नाही.